हुणार बघा हुणार, शिरोळ तालुक्यात राजकीय उलथापालट होणार. हरोलीच्या श्री हलसिद्धनाथ यात्रेत झाली भाकणूक. हरोली येथील श्री हलसिद्धनाथ देवाची यात्रा भंडाऱ्याच्या उधळणीत आणि चांगभल्याच्या गजरात उत्साहात पार पडली. यावेळी झालेल्या भाकणूक ऐकण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. हरोली येथे ग्रामदैवत श्री हलसिद्धनाथ देवाची यात्रा आयोजित करण्यात आली होती. या यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडले. श्री हालसिद्धनाथ देवाची पालखी सोहळा भंडाऱ्याच्या उधळणीत, वालुंगाच्या निनादात आणि चांगभल्याच्या गजरात पार पडला. या यात्रेनिमित्त धनगरी ओवी, वालुंग, डॉग रेस, घोडा पळवणे आदी स्पर्धा पार पडल्या. यावेळी झालेल्या भाकणुकीत शिरोळ तालुक्यात राजकीय उलथापालट होईल, लाल रंगाला चांगले दिवस येतील, शिवाजी महाराज पुन्हा जन्म घेतील, पुण्याई अजून शिल्लक आहे, पुण्याईची कामे करा, देव पाठीशी राहणार आहे, अशी भाकणूक झाली. या यात्रेत मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी हरोलीहून विकास लवाटे.